सांगली ते चिंतामणी नगर उड्डाणपुलाचं काम संथगतीने सुरू आहे. सव्वा वर्षापासून हे काम सुरू आहे. दरम्यान आता स्थानिक नागरिक आणि वाहनधारकांमध्ये यामुळे संतापाची लाट बघायला मिळाली आहे. सांगलीतील चिंतामणी नगर रेल्वे उड्डाण पुलाचं काम संथगतीने सुरू असल्याने नागरिकांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. मागील सव्वा वर्षापासून या रेल्वे उड्डाण पुलाचं काम सुरूच आहे आणि 10 जून 2023 रोजी सांगलीहून माधवनगरकडे जाणाऱ्या चिंतामण रेल्वे पुलाच्या उड्डाण पुलाचं काम सुरू झालं असून हे काम फेब्रुवारी 2024 पर्यंत पूर्ण होणं अपेक्षित होतं. मात्र आता जुलै महिना संपत आलाय तरी सुद्धा रेल्वेच्या उड्डाण पुलाचं काम अपूर्णच आहे. वारंवार आंदोलनं करून सुद्धा हा पूल नागरिकांसाठी खुला होत नाहीये. अजूनही या पुलाचं काम संथगतीनेच सुरू आहे. या पुलामुळे तत्कालीन भाजपा खासदार संजय काका पाटील यांनाही मोठा फटका बसला होता लोकसभेत. त्यामुळे आता किमान विधानसभेपूर्वी तरी हा पूल नागरिकांसाठी खुला व्हावा अशी अपेक्षा सांगलीकर करतायत.
सांगलीहून माधवनगरकडे आणि तासगावकडे जाणाऱ्या चिंतामणनगर रेल्वे पुलाच्या कामामुळं सर्वजण त्रस्त झालेले आहेत, कारण गेल्या सव्वा वर्षापासून या पुलाचं काम सुरू आहे आणि अजूनही संथगतीने हे काम सुरू असल्यामुळं नागरिकांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. कारण सांगलीहून माधवनगर, तासगाव, विटा, खानापूर या संपूर्ण उत्तर भागाकडे जाणारा हा प्रमुख मार्ग आहे आणि प्रमुख बाजारपेठ असणारी माधवनगर या मार्गावरूनच या बाजारपेठेला सुद्धा लोक जातात. मात्र सध्या हा सव्वा वर्षापासून पुलाचं काम सुरू आहे. वास्तविक 6 महिन्यामध्ये हा पूल होणं अपेक्षित होतं. त्यानुसार 10 जून 2023ला या पुलाचं काम सुरू झालं आणि हा पूल नागरिकांना वाहतुकीसाठी बंद करण्यात आला आणि त्या बंद करण्यात आल्यानंतर या पुलाच्या कामाला प्रत्यक्ष सुरुवात झाली. मध्यंतरी या पुलाचं काम हे संथगतीने चालू असल्याचा आरोप सर्वपक्षीय कृती समिती असतील, स्थानिक नागरिक असतील किंवा सांगलीकर असतील यांनी केला होता आणि त्यामुळं मध्ये काही दिवस कामसुद्धा हे बंद होतं. त्यामुळं रेल्वेच्या या कामकाजावर किंवा या ठेकेदाराच्या कामकाजावर प्रश्नचिन्ह निर्माण झाले होते आणि या संपूर्ण पार्श्वभूमीचा विचार केला तर आपण सध्या पाहू शकतो की अजूनही रेल्वेच्या या उड्डाणपुलाचं काम हे संथगतीने या ठिकाणी पाहायला मिळतंय. विधानसभेला सुद्धा विद्यमान भाजप आमदार सुधीर गाडगीळ यांना फटका बसू शकतो. त्यामुळं आमदार गाडगीळ यांनी याबाबतीत पाठपुरावा करून किमान विधानसभेपूर्वी हा पूल सर्वांसाठी खुला करावा अशी मागणी आता स्थानिक नागरिक करत आहेत. दीपक चव्हाण, जय महाराष्ट्र, सांगली.